इचलकरंजीतील पुरवठा कार्यालय आवारात पत्रे बसवण्याचं काम करताना वेल्डिंगची ठिणगी पडून कार्यालयातील शासकीय कागदपत्रांच्या गठ्ठ्याला आग लागली. दरम्यान नागरिकांनी तातडीनं पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. आगीदरम्यान शेजारीच 15 भरलेले गॅस सिलेंडर ठेवले होते. सुदैवानं तातडीनं आग नियंत्रणात आल्यानं मोठा अनर्थ टळला.
इचलकरंजी इथं महात्मा गांधी पुतळ्याजवळ पुरवठा कार्यालय आहे. आज या कार्यालयाच्या मागील बाजूस पत्रे बसवण्याचं काम सुरू होतं. यावेळी पत्रे वेल्डिंग करताना त्यातील ठिणगी शासकीय कागदपत्रांच्या गठ्ठ्यांवर पडून आग लागली. यावेळी काही नागरिकांनी तातडीनं मदतकार्य सुरू केलं. कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिकांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. पुरवठा कार्यालयानं अवैधपणे गॅस सिलेंडर साठा करणाऱ्यांवर कारवाई करून तब्बल 51 सिलेंडर जप्त केले होते. यापैकी 15 सिलेंडर भरले होते. हे सर्व सिलेंडर घटनास्थळीच होते आणि भिंतीलगतच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयही आहे. मात्र सुदैवानं तातडीनं आग नियंत्रणात आल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर पंचनामा करून संबंधित सिलेंडर गॅस कंपन्यांकडे सुपूर्द करण्यात आले.